कंबरदुखीवरती सहज करता येतील असे दहा घरगुती उपाय. नंबर एक, मोहरीचे तेल आणि लसूण. लोखंडी कढईत दोन ते तीन चमचे मोहरीचे तेल लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या घालून गरम करा. लसूण पाकळ्या काळ्या होईपर्यंत किंवा पूर्णपणे जळत नाही तोपर्यंत तेल आणि लसूण गरम करा. तेल गाळणीने गाळून घ्या. ते थोडंसं थंड होईपर्यंत थांबा. कमरेवर या तेलाने मसाज करा. कंबरदुखीसाठी हा घरगुती उपाय नैसर्गिकरित्या काम करतो. हा उपाय सांधेदुखीवरतीही उपयुक्त आहे. नंबर दोन, गव्हाची चपाती आणि तिळाचे तेल. कंबरदुखीवर उपचार करण्यासाठी फक्त एका बाजूने गव्हाची चपाती शेका, दुसरी बाजू कच्ची सोडा. आता रात्री झोपताना चपातीच्या कच्च्या भागावर तिळाचे तेल लावा. ही चपातीच्या कमरेच्या दुखणाऱ्या भागावर बांधून झोपी जा. सकाळी उठल्यावर पाठदुखी नाहीशी झाल्याचे दिसेल. ही क्रिया जोपर्यंत कंबरदुखी कायमची बरी होत नाही तोपर्यंत करा. नंबर तीन, हर्बल तेल. हर्बल तेलाने कमरेला मसाज केल्याने स्नायूंना आराम मिळतो आणि वेदना कमी होतात. तुम्ही निलगिरी तेल, बदाम तेल, ऑलिव्ह तेल किंवा खोबरेल तेल इत्यादी कोणतेही हर्बल तेल वापरू शकता. प्रथम तेल थोडे कोमट करा आणि नंतर वेदनादायक भागावर हळूहळू मालिश करा. या उपायाने महिलांच्या कंबरदुखीवरती नक्की आराम मिळतो. नंबर चार, आले म्हणजेच अद्रक. ताजे आले बारीक करून वाटून घ्या. कमरेच्या प्रभावित भागावर पेस्ट व्यवस्थित लावा. पेस्ट कोरडी होईपर्यंत प्रतीक्षा करा. एका स्वच्छ उबदार ओल्या कापड घ्या आणि या कापडाने पेस्ट पूर्णपणे स्वच्छ करा. कंबरदुखी असणारी व्यक्ती आठवड्यातून एकदा किंवा त्याहूनही अधिक वेळा हा उपाय करू शकते. नंबर पाच, लिंबू आणि मीठ. लिंबाच्या रसामध्ये एक किंवा दोन चिमूटभर मीठ घाला. हे लिंबू आणि मीठ मिश्रण दिवसातून दोनदा प्यावे. कंबरदुखीवरती आराम मिळेल. नंबर सहा, गरम पाण्याची वाफ. कंबर दुखण्यावर उपचार करण्यासाठी स्टीम मसाज देखील एक आयुर्वेदिक उपचार आहे. कंबरदुखी होत असल्यास मोठ्या भांड्यात पाणी गरम करावे. आता एक मऊ आणि कोरडा टॉवेल घ्या आणि गरम पाण्यात टाका आणि पिळून घ्या. आता कमरेवर या टॉवेलची वाफ घेतल्याने दुखण्यात आराम मिळतो. वाफेमुळे शरीरातील छिद्रे उघडतात आणि या उपायाने महिलांच्या कंबरदुखीवरती सुद्धा आराम मिळतो. नंबर सात, अर्थाजेक्स मलम. हे केवळ वेदनाशामक औषध नाही, ते शरीराला पुनरुज्जीवन करते. हे कमी वेळेत खराब झालेल्या पेशी पुनर्संचयित करते, वेदनांचे कारण काढून टाकते आणि कंबर आणि मणक्यांना त्यांच्या मूळ स्थितीत पुनर्संचयित करते. आपण केवळ लक्षणांपासून मुक्त होत नाही, तर अर्थाजेक्स हे कंबरदुखी मुळापासून बरी करते. नंबर आठ, कापूर आणि खोबरेल तेल. कापुराचे चार ते पाच गोळी घेऊन खोबरेल तेलात उकळवा. उकळल्यानंतर तेल गाळून बाटलीत भरून ठेवा. घरी कंबरदुखीचा उपचार करण्यासाठी आठवड्यातून दोनदा आपल्या पाठीला, कमरेला मालिश करा.
कंबरदुखीवरचा हा घरगुती उपाय सांधेदुखी बरी होण्यासही सुद्धा उपयुक्त आहे. नंबर नऊ, निलगिरी तेल. कोमट पाण्याच्या बादलीत निलगिरी तेलाचे काही थेंब मिसळून आंघोळ केल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. कंबरदुखीसाठी हा घरगुती उपाय तुमच्या संपूर्ण शरीराला आराम देतो आणि सर्व वेदनांपासून आराम देतो. नंबर दहा, तुळस. पाठदुखीवर उपचार करण्यासाठी एक कप पाण्यात आठ ते दहा तुळशीची पाने टाका आणि तोपर्यंत उकळवा जोपर्यंत ते अर्धे होत नाही. ते थंड झाल्यावर त्यात चिमूटभर मीठ टाकून रोज प्या. यामुळे कंबरदुखीमध्ये दीर्घकाळ आराम मिळतो. तर मंडळी, हे होते कंबरदुखीसाठीचे दहा सहज करता येतील असे सोपे घरगुती उपाय. तर नक्की हे उपाय करा आणि कंबरदुखीपासून मुक्ती मिळवा. धन्यवाद.